स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत तालुक्यात ठिकठिकाणी श्री स्वामी समर्थ प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री स्वामी समर्थ मठ पळसदरी येथे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन अर्थात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तर नेरळ पूर्व परिसरातील मातोश्री नगर येथेही आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभहस्ते श्री स्वामी समर्थ गार्डन लोकार्पण सोहळा या निमित्तानं पार पडला. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित नेरळ शहरात श्री स्वामी समर्थ महाराजांची पालखी काढण्यात आली होती.
स्वामीची करा आरती, धर्माचरणी पावन व्हावे सदा तो सन्मती, स्वामी सदा सो सन्मती.
भरली ओंजळ नित्यरीती व्हावे चरणावर.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशा जयघोषात श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाला सुरुवात करत स्वामी भक्तांनी स्वामींचं दर्शन घेतलं होतं. यासाठी पहाटेपासूनच श्री स्वामींच्या मठात भक्तांची गर्दी पाहायला मिळाली. श्री स्वामी समर्थांचा सामुदायिक जप, त्यानंतर काकड आरती, सकाळी महाअभिषेक, दत्तयाग, महाआरती, महाप्रसाद या निमित्तानं भक्तांकडून संपूर्ण दिवसाचं आयोजन करून सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पळसदरी येथील मठात संध्याकाळी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थांच्या गजरात भजन, ब्रह्मा ढोल ताशांच्या गजरात उंट आणि घोड्यांसह फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वामींच्या रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या रथयात्रेत तसंच स्वामी दर्शनासाठी कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे हे उपस्थित झाले होते. नेरळ पूर्व परिसरात मातोश्री नगर येथे असलेले श्री स्वामी समर्थ मंदिरात देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास श्री स्वामी पादुकांचे आणि प्रतिमा पूजन करण्यात आले होते. यानंतर स्वामींची आरती, नामजप, त्याचबरोबर सायंकाळी श्री गजानन प्रासादिक भजन मंडळ वाकस यांचे भजन ठेवण्यात आले होते. श्रीपती बाबा महिला मंडळ यांचेही भजन यावेळी ठेवण्यात आले होते. श्री स्वामींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना यावेळी तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. यावेळी सुरेल स्वामी गीतांचा आणि भक्तिगीतांचा कार्यक्रम म्हणून स्वरानुभूती हा गीत गायनाचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भक्तांची अलोट गर्दी स्वामींच्या दर्शनासाठी उसळली होती. नेरळ श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित नेरळ यांच्या वतीनं श्री स्वामी समर्थ महाराजांची पालखी काढण्यात आली होती. पायरमाळ येथील स्वामींच्या मठात सामूहिक स्वामी चरित्र सारामृत वाचन करण्यात आलं, तर संध्याकाळी नैवेद्य आरती महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी येथे बालसंस्कार वर्ग घेतले जातात. दरम्यान श्री स्वामींच्या प्रकट दिनी सर्व स्वामी सेवेकरी वर्ग यांच्या सहकार्यानं येथील भक्तिमय वातावरणात उत्सव पार पडला. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.